उपलब्ध करून द्यावा. आमच्या इथे काही कुरेशी समाजाचे काही प्रश्न आहेत, मोमीन समाजाचे काही गोरगरिबांचे छोटे छोटे प्रश्न आहेत, स्मशानभूमी या ठिकाणी, कब्रस्तानचे या ठिकाणी प्रॉब्लेम आहे. काही लोकांना या ठिकाणी शिक्षणासाठी, शिष्यवृत्तीसाठी आपण सुद्धा या ठिकाणी समाजासाठी शिष्यवृत्तीमध्ये या ठिकाणी आपण शिष्यवृत्तीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. आणि मुस्लिम समाजाला या ठिकाणी मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी मुस्लिम समाजाला निधी उपलब्ध करून द्यावा. आणि सध्याच्या जे काही उमेद पोर्टलच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही वक्फ बोर्डाचं चालू आहे, त्याला सुद्धा या ठिकाणी आपण मुख्यमंत्री साहेबांना बोलून त्यांना सुद्धा या ठिकाणी तारीख वाढवून देण्याचं काम करावं. या ठिकाणी आपण आला, येणाऱ्या 2 डिसेंबरला सर्वांनी एका ताकदीनं आणि या मुस्लिम समाजाला सुद्धा सांगतो, कोणी असं इकडे तिकडे पळून न जाता एकजूट एक वचनानं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या ठिकाणी रामचंद्रजी निर्मल साहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे 20च्या 20 नगरसेवकाला आपण असंख्य आणि बहुमताने आणि ताकदीनं आणि या ठिकाणी आपण निवडून